नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Pimpalgaon Baswant market, Satana market, Kalwan market, Dindori market, त्याचबरोबर उमराणी मार्केट या सर्व ठिकाणचा आजचा कांदा बाजार बघणार आहोत. लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, आता कांद्याच्या दरामध्ये तेजी येताना पाहायला मिळत आहे. 2600, 2800, 2700 रुपये प्रति क्विंटलचा लाल कांदा संगमनेर, अहिल्यानगर असेल, पारनेर असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, चंद्रपूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सरासरी दर सोलापूरमध्ये 3000 ते 3200 रुपयापर्यंत मिळायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये लाल कांद्यामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी आणि दुसरं कारण म्हणजे बांगलादेश कांदा निर्यात. अशा परिस्थितीमध्ये आता आपल्या डिसेंबरमध्ये कांदा 3000 ते 4000 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळेल. चला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट. यात पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, कांदा मार्केट 15,300 क्विंटल आवक आलेली आहे. 500 रुपये ते 2681 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत सरासरी दर जो आहे 5 रुपये ते 26.81 रुपयापर्यंतचा पिंपळगाव बसवंत. चांदवड कांदा मार्केट 7,000 क्विंटल आवक आली, 800 ते 2491 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चांदवड कांदा मार्केट सरासरी दर 8 रुपये ते 24.9 रुपयापर्यंत चांदवड या ठिकाणी बाजारभावाची अपडेट आपल्याला जाताना दिसत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी लासलगाव 6000 क्विंटल आवक आले, 1500 ते 2800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव कांदा मार्केट सरासरी दर 15 ते 28 रुपयाचा अपडेट रेट लासलगाव या ठिकाणी आपल्याला कांद्याचा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जुन्नर ओतूर 15,057 क्विंटल आवक आले, 1300 ते 2350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर ओतूर या ठिकाणी सरासरी दर 13 ते 23.5 रुपये जुन्नर ओतूरचा कांदा मार्केट रेट. पुणे 11,171 क्विंटल आवक आले, 1000 ते 2210 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे कांदाचा लेटेस्ट अपडेट रेट 10 ते 22 रुपयापर्यंतचा अपडेट बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटमध्ये आपण बघितलं पुणे 1800 रुपये, चाळीसगाव नगर रोड 1250, वडगाव पेठ 2000, कामठी 2600 रुपये, कल्याण 1400 रुपयापर्यंत बाजारभाव अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कांदा मार्केटमध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. यामध्ये बघा कोल्हापूर 2000 ते 2200 रुपये, मुंबई 2000 ते 2200 रुपये, सांगली 2100 2200 रुपये, नागपूर 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा महत्त्वाचा मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच पुण्यामध्ये 1800 ते 2000, वडगाव पेठ 2000, कामठीमध्ये 2500 2600 रुपये, नागपूरमध्ये 2000 2200 रुपयापर्यंतचा अपडेट रेट, जामखेडमध्ये 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा कांद्याचा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. मनमाडमध्ये 1600 ते 1500 रुपये, पिंपळगाव बसवंत 2600 2500 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा 2200 रुपयापर्यंतचा लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका.